akole तालुक्याच्या तमाम जनतेने ज्या मान्यवरांना कोणत्याही प्रकारच्या प्रशासनातल्या पदव्या नसताना साहेब या नावाच्या उपाध्या दिल्या, त्या सात मान्यवरांमध्ये कैलासवासी आपल्या सर्वांचे मित्र आदरणीय पांडे साहेबांचं नाव या ठिकाणी घ्यावं लागेल. मी त्या सात लोकांचा मुद्दामून या ठिकाणी उल्लेख करणार आहे. कैलासवासी यशवंतराव भांगरे साहेब असतील, आदरणीय पिचड साहेब असतील, आदरणीय कैलासवासी हांडे साहेब असतील, आदरणीय महाले साहेब असतील, आदरणीय गायकर साहेब असतील आणि त्यानंतर आदरणीय कैलासवासी पांडे साहेब असतील. या तालुक्यातील जनतेने अगदी प्रेमाने आयुष्यभर जे जिवंत आहेत आणि जे आपल्यामध्ये नाहीत, शेवटच्या क्षणापर्यंत ज्या लोकांना साहेब या नावाने ओळखलं जायचं त्यामध्ये आदरणीय पांडे साहेबांचं नाव घ्यावं लागेल. मित्रांनो, कधी कधी एखादा दिवस असा येतो की जणू काही काळ आपल्या जवळ आलेला आहे आणि त्याची कळत नकळतपणे आपल्या सर्वांना तशा प्रकारची जाणीव होत असते. ज्या दिवशी पांडे साहेबांचं रात्री एक वाजता निधन झालं त्या दिवशी आपल्या कारखान्याच्या गाळप हंगामाचा सांगता समारंभ आपण सगळ्यांनी साजरा केला. आपल्या कोणाच्याही मनात असं नव्हतं की आपल्याबरोबर असणारा एक सहकारी ज्यांनी सहहयात या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सगळ्या जनतेबरोबर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, कळत न कळतपणे अशा कोणाच्याही मनात अशा प्रकारची पाल चुकचुकली नाही की आपल्याबरोबरचा एक सहकारी काही तासामध्ये काही सेकंदामध्ये आपल्याबरोबर राहणार नाही, अशा प्रकारची प्रतिमा, अशा प्रकारचे विचार कोणाच्याही मनात आले नाही. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी पांडे साहेबांच्या जीवनामध्ये त्यांच्या प्रकारचं स्थान कसं होतं, त्यांचे संबंध कसे आले, अशा अनेक भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. मित्रांनो, आम्ही सुद्धा या तालुक्यामध्ये विरोधी पक्षाच्या प्रक्रियेमध्ये सातत्याने काम करत राहिलेलो आहोत. या ठिकाणी व्यासपीठावर आदरणीय गायकर साहेब आहेत, कैलास भाऊ आहेत, भांगरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये काही विधायक गोष्टी व्हाव्यात या म्हणून तालुक्याच्या जडणघडणीमध्ये आपलाही सहभाग राहावा यासाठी आमच्यासारखे तरुण कार्यकर्ते जेव्हा राजकारणात आले तेव्हा राज्यातल्या सत्तेमध्ये असलेले आदरणीय पिचड साहेब, पांडे साहेब, गायकर साहेब, कैलासराव सगळी मंडळी एका बाजूला आणि आम्ही तरुण कार्यकर्ते भांगरे साहेबांच्या, शिवाजीराजेंच्या नेतृत्वाखाली आम्ही विरोधातले सगळे कार्यकर्ते. ही पार्श्वभूमी का सांगतोय? राजकारणामध्ये भूमिका बदलू शकतात, राजकारणामध्ये मुद्द्यांवर मतभेद होऊ शकतात, पण काळ असा अशा प्रकारचा संयोग घडू शकतो किंवा अशा प्रकारचा संयोग घडवतो की जी लोकं राजकारणात आपल्याबरोबर नव्हती, ज्यांच्याबरोबर राजकारणामध्ये आपण टोकाचा संघर्ष केला, आयुष्याच्या सरते शेवटी ती लोकं आपण एकत्र पाहतो. म्हणून हा प्रसंग मला मुद्दामून सांगायचा आहे. आमचा जन्म राजकारणात जेव्हा झाला, आम्ही ज्या प्रवाहात वाढलो तेव्हा पांडे साहेब असतील, पितळ साहेब असतील किंवा जी तत्कालीन त्यावेळची राजकीय मंडळी असेल, यांच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका मांडताना आमच्या राजकारणाचा जन्म झालेला आहे. आणि त्यामध्ये परिस्थिती तशी होती, त्याच्यामुळे तशा प्रकारच्या भूमिका आम्ही त्यावेळेस मांडलेल्या आहेत. पण आपल्या तालुक्याची माती फार वेगळी आहे. अशा प्रकारच्या भूमिका मांडत असताना सुद्धा वैचारिक मतभेद एका बाजूला ठेवून जेव्हा व्यक्तिगत जीवनात काही प्रसंग येतात, व्यक्तिगत जीवनात जेव्हा एकमेकाच्या सुखदुःखाचे प्रसंग येतात, तेव्हा आपण सगळेजण ते सगळे मतभेदाचे मुद्दे बाजूला ठेवून आपण पुन्हा एकत्र येतो. ही या तालुक्याची माती राहिलेली आहे. मला पुन्हा एकदा पांडे साहेबांना कुणी कसं अनुभवलं हे मला एका वाक्यात सांगायचं आहे. दोन प्रकारचे कार्यकर्ते राजकारणात असतात. दोन प्रकारचे कार्यकर्ते राजकारणात असतात. नेत्यांनी सांगितलेला आदेश पाळून मग तो काम करणारे कार्यकर्ता असतो आणि दुसरा एक कार्यकर्ता असा असतो, नेत्यांनी सांगायच्या ऐवजी नेत्याला हे काम कसं करता येईल, नेत्याला सांगून हे काम कसं होईल, अशा प्रकारची भूमिका वठवणारे दोन कार्यकर्ते सध्या राजकारणामध्ये आहेत. सत्तेवर बसलेल्या पदावर, समाजाने दिलेल्या आपल्याला दिलेल्या पदावर बसता खुर्चीवर बसवल्यानंतर त्या खुर्चीला कसा न्याय द्यायचा, का केवळ शोभेची पदं म्हणून ती वापरायची, अशा प्रकारचे सुद्धा काही वर्ग या ठिकाणी आहेत. परंतु पांडे साहेब या सगळ्या प्रक्रियेपासून स्वतःला अपवाद, स्वतःला बाजूला ठेवलं त्यांनी. ज्या पदावर ते बसले, जिल्हा परिषदेमध्ये गेले, कॉलेजचे सेक्रेटरी झाले, दुसंघावर गेले, अगस्ती कारखान्याचे व्हाईस चेअरमन झाले, नंतर संचालक राहिले. पण प्रत्येक क्षणाला त्या संस्थेच्या हिताचा विचार, त्या संस्थेच्या प्रगतीचा विचार, पूर्ण वेळ झुकून देऊन काम करणं, अशा प्रकारची भूमिका त्यांची सातत्याने राहिलेली आहे. मला सुद्धा गायकर साहेबांच्या, पितळ साहेबांच्या नेतृत्वाखाली पांडे साहेबांबरोबर मागच्या सहा वर्षामध्ये या कारखान्याचा संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मी जेव्हा संचालक झालो तेव्हा सगळ्यात कमी वयाचा संचालक या सगळ्या सिनियर बॉडीमध्ये मी एकटाच होतो. आणि मग मला ह्या प्रस्थापित सगळ्या मंडळींमधल्या व्यक्ती स्वभावाचे काही पैलू असतात, त्या पैलूंचा काही अंदाज नव्हता.
आणि म्हणून अशोकांना जसे म्हटले की राजकारणामध्ये अनेक वेळा कटू प्रसंग आले, त्याच्यामुळं मतभेदाचे मुद्दे राहिलेत, पण हे मतभेदाचे मुद्दे कामकाज करताना आम्हाला वेळोवेळी जाणवायचे. बोर्ड मिटिंग असेल, साखर टेंडर असेल, व्ही एस आयच्या मिटिंग असतील किंवा शुगर कमिशनरला वेगवेगळ्या विषयावर जाणं येणं असेल, तेव्हा जाताना सुद्धा कोण कोणत्या गाडीत बसला पाहिजे याचं पद्धतशीर नियोजन गायकर साहेब करायचे. आणि मी फार सुदैवाने मी स्वतःला भाग्यवान समजतो, अनेक वेळा अनेक प्रसंगामध्ये पांडे साहेब, बापू, आदरणीय कचरू पाटील शेटे आणि चौथा मी, आणि अशा प्रकारची तो आमच्या गाडीतला प्रवास आणि अनेक वेळा शेकडो वेळा आम्ही एकत्र केला. मला त्या प्रवासामध्ये किंवा साखर टेंडरच्या त्या अनेक दिवसांमध्ये पांडे साहेबांनी त्यांच्या जीवनातला पैलू ना पैलू सगळा सांगितलेला आहे. म्हणजे पुस्तक लिहावं लागेल इतक्या प्रकारचे प्रसंग त्यांच्या राजकारणातल्या जीवनातल्या चढ उताराचे सगळे मी पाहिलेले आहेत आणि त्यांनी ते ऐकवलेले आहेत. गायकर साहेब आणि पांडे साहेब आमचा सुद्धा एकत्र अनेक वेळा प्रवास झालेला आहे. गायकर साहेबांचं सगळ्यांशी जमतं, पण सगळ्या लोकांना एकत्र ठेवण्याची कला सुद्धा ही गायकर साहेबांमध्ये आहे. आणि म्हणून अनेक विचाराच्या लोकांना बरोबर ठेवण्याचं कसब गायकर साहेबांनी सातत्याने दाखवलं, त्यामध्ये आम्ही सुद्धा त्या प्रक्रियेचा भाग बनलो, हे आम्हाला या ठिकाणी सांगताना आनंद होतोय. दुर्दैवानं अशा प्रकारची घटना कोणाच्याच आयुष्यात घडू नये. आदरणीय कैलासवासी अशोकरावजी भांगरे साहेब सुद्धा आपल्या सर्वांना सोडून असे अचानक गेले. ते फार स्वतःच्या तब्येतीची फार काळजी करायचे, म्हणजे थोडं जरी त्यांना जाणवलं तर लगेच नाशिक असेल, मुंबई असेल, रेग्युलर चेकअप सगळ्या प्रकारच्या गोष्टी ते सातत्याने करायचे. एक मिनिट सुद्धा स्वतःची गोळी ते कधी टाळत नव्हते. परंतु काळ हा फार विचित्र आहे. एकदा परमेश्वराने ठरवलं की मानवाचं आयुष्य हे काही आपल्या हातात राहिलेलं नाही. तशाच प्रकारची परिस्थिती आदरणीय कॉम्रेड शांताराम वाळुंज यांच्याबद्दल झाली. मला तो प्रसंग या निमित्ताने सांगायचा आहे. शेतकरी आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही टाकळी गावामध्ये दूध आंदोलन करत होतो. डॉक्टर अजित नवले, कॉम्रेड शांताराम वाळुंज, कॉम्रेड कारभारी उगले, सगळी मंडळी. आणि दुपारी त्यावेळचे एम बी पाटील म्हणून पी एस आय होते, त्यांनी त्या ठिकाणी धक्काबुक्की केली आणि शांताराम वाळुंज थोडेसे खाली पडले. त्यानंतर त्यांना दुपारी थोडासा त्रास जाणवला आणि ते भांडकुळी हॉस्पिटलला ॲडमिट झाले. दोन दिवसांनी कैलासराव वाकचौरे आम्ही त्यांना भेटायला गेलो. ते म्हणे, कैलास, माझ्या पांढऱ्या पेशी वाढत नाही. भांडकुळी सरांनी तत्काळ त्यांचे ब्लड हे शॅम्पल चेकिंगला पाठवलं आणि रिपोर्ट आला की त्यांना ब्लड कॅन्सर आहे. हे का सांगतोय, एखादी गोष्ट जर आपल्याला जाणीव झाली तर ती वेळीच सांगणं गरजेचं आहे. कुणी असो, आपल्या परिवारातला असू, नात्यातला असू, मित्रातला असू किंवा जो दैनंदिन जीवनात आपल्या बरोबर आहे, त्या सगळ्यांच्या बाबतीत ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आणि मग कॉम्रेड वाळुंजांवर उपचार झाले. कॉम्रेड वाळुंजांना सगळ्या मित्रांच्या, सगळ्या परिवाराच्या सहकार्याने, आशीर्वादाने चार वर्ष एक्सटेंड आयुष्य मिळालं.
पण दुर्दैवानं आपल्या मित्रांनी, आपल्या सहकाऱ्यांनी, पांडे साहेबांनी आपला आजार त्याच्या लक्षात आला नसेल, कदाचित कदाचित त्यांची जाणीव झाली नसेल, कारण ते स्वतःला या तालुक्यातल्या सगळ्या प्रक्रियेमध्ये गुंतून घेतलेलं होतं. त्यांना कारखान्याची कामं, इरिगेशनची कामं, नळवंड्याच्या पुनर् पुनर्वसनाची कामं, बांधकाम, सार्वजनिक बांधकाम रस्त्यांची कामं, अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये ते स्वतःला गुंतवत होते. जी लोकं स्वतःला अशी गुंतवतात ती लोकं स्वतःच्या आजाराकडे दुर्लक्ष करतात. स्वर्गीय आर आर पाटील सुद्धा जेव्हा त्यांचा कॅन्सर फायनल स्टेजला गेला तेव्हा ते स्वतः चालत गेले, ॲडमिट झाले आणि तीन दिवसांनी त्यांच्या त्याची सर्जरी झाली, पण तो आजार हा लास्ट स्टेजला गेलेला होता आणि म्हणून बाराव्या दिवशी आर आर पाटील सुद्धा आपल्यामध्ये राहिले नाही. म्हणून या निमित्तानं एकच भावना ही आपल्या सर्वांना सांगताना मला मनापासून दुःख होतंय की आपण सगळ्यांनी सुद्धा अशा प्रकारचं अलर्ट राहणं गरजेचं आहे. परिवारात असू, नात्यात असू, मैत्रीत असू, अशा प्रकारची भूमिका आपली राहिली पाहिजे, बोललं पाहिजे, जवळच्या लोकांशी व्यक्त झालं पाहिजे. व्यक्त झाल्याने अनेक प्रश्न सुटू शकतात. आणि म्हणून जेव्हा आपल्या जवळचा माणूस अचानकपणे आपल्या सोडून जातो तेव्हा त्या वेदना फार भयानक असतात. पांडे साहेबांची एक्झिट सुद्धा ही तमाम अकोलेकरांना, तमाम अकोलेकरांनाच नाही, अंत्यविधीला मी पाहिले संगमनेरकरांचा सुद्धा प्रचंड ओघ त्या ठिकाणी मी पाहिला. सगळी मंडळी झाडून झुटकून त्या ठिकाणी हजर होती. पांडे साहेबांचा अधिकारी वर्गामध्ये प्रचंड दबदबा होता. सगळ्या प्रकारच्या जॉईंट सेक्रेटरीपासून तर सचिवापर्यंत, मुख्य कार्यकारी अभियंत्यापासून तर ज्युनियर इंजिनियरपर्यंत सगळ्या विभागामध्ये त्यांच्या सगळ्या प्रकारच्या रिलेशन आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी ठेवले. आणि त्यांचा प्रत्येक खात्यामध्ये प्रत्येक मित्र होता. आज महाराष्ट्रामध्ये कोणत्या विभागात जर ते गेले तर असा त्यांचा कोणत्या खात्यात मित्र नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी राहिली नाही. कारण त्यांच्याकडे जिज्ञासा होती, कोणत्या खात्याला कोणता माणूस आहे, कोणाचं काम कुठं अडलं, पटकन त्या खात्याच्या सचिवाला फोन, कोण आहे, बदलून कोण गेला, इथला प्रांत कोण आहे, कुठं त्याची बदली कुठं आहे, अशा प्रकारचं अपडेट हे पांडे साहेबांमध्ये मला पाहायला मिळालं. दुर्दैवाने त्यांच्यानंतर अशा प्रकारचा माणूस या तालुक्यामध्ये होईल का नाही मला शंका आहे, परंतु तो माणूस आज आपल्या हाय या ठिकाणी आपल्यामध्ये नाही. ही फार मोठी पोकळी. अनेक लोक म्हणतात अमुक माणूस गेल्याने तमुक माणूस गेल्याने राजकारणात समाजकारणात पोकळी निर्माण होते, पण मला आता ह्या निमित्ताने खरोखर ही अशी डिवोटेड माणसं जेव्हा जातील त्यांच्यानंतर अशा प्रकारची माणसं तयार व्हायला खूप काळ जातो, कार्यकर्ता घडण्यामध्ये खूप दिवस जातात. या निमित्ताने एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. जाता जाता एक गोष्ट पुन्हा सांगतो. पांडे साहेबांचे आणि आमच्या अलीकडच्या काळात जेव्हा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काही तात्विक मुद्द्यावर, कारण ते सांगण्याशिवाय ते सांगितलंच पाहिजे, ते सामाजिक प्रश्नावर जेव्हा काही मतभेद झाले तेव्हा ते मतभेद खूप टोकाला गेले, लोकांनी खूप त्यांना हे केलं. नंतर दोन दिवसा तीन दिवसानंतर कैलासराव आमचा मनकर साहेब आमचा फोन झाला, पांडे साहेबांचा आमचा फोन झाला, महेश थांबलं पाहिजे, शंभर टक्के थांबलं पाहिजे. अशोकांना आम्ही सगळे होतो, त्या प्रक्रिया आम्ही थांबवल्या. सामाजिक लेवलवर त्यांची उंच त्यांची भूमिका आणि बाकीची भूमिका याच्यामध्ये विनाकारण काही लोक त्याच्यामध्ये तेल ओतण्याचं काम करत होते, आम्ही त्या लोकांना थांबवलं आणि मग ती प्रक्रिया तिथून पुढे थांबली. परंतु आज जेव्हा ते नाहीत त्या गोष्टीची तीव्रता आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये ती खदखद आज आहे. कारण शेवटी माणूस हा माणूस महत्त्वाचा आहे. वैचारिक मतभेद हे चालता बोलता विसरून जाता येतील, पण माणूस एक निघून गेला, शेवटी आठवणीशिवाय दुसरं काही शिल्लक राहणार नाही. आज त्या आठवणींना आपण पुन्हा एकदा या निमित्तानं स्मरून या. पांडे साहेबांच्या या सगळ्या कार्यास, आयुष्यभर त्यांनी समाजासाठी झोकून दिलेल्या कार्यास मी माझ्या व्यक्तिशः नवले परिवाराच्या वतीनं, akole तालुका शिवसेनेच्या वतीनं त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.